च्या पूजेसाठी शिंगोशी मार्केटमधनं फुलं आणलेली आहेत,, 5 ते 6 किलो फुलं आहेत,, पोरं आमची कशी कामाला लागल्यात बघा,, पुशीने माझे केवढा मोठा हार केला,, पुशीने माझे 2 हार केला, चौकटीचा महालक्ष्मीला, वैभवीने पण आमच्या गणपती पार्वती, वय 10 काय 100, आणि देवळातल्या महादेवाला, बाहेर बोर्डाला, म्हणजे आमच्या नेमप्लेटला, बोर्ड बुरडा आमच्या नेमप्लेटला, आणि मी नंदीला, महादेवाला, हा महादेवाला किती सुंदर हार केलेला आहे बघा,, आज माझा 17वा सोमवार आहे, त्याची ही दर्शनी रांगोळी आहे आणि हे असं छान रांगोळी झालेली आहे आजची,,
भटजी बुवा
वरची रांगोळी पण अप्रतिम अशी झालेली आहे,, फुलांनी आज रांगोळी केलेली आहे मस्त, असं खूप सुंदर झालेलं आहे,, हार पण हे चौकटीला केलेले आहे झेंडूच्या फुलांचे,,
आता गोल्डचे प्लॅन मी एवढं विकलं ना, जवळजवळ नाही म्हटलं ते या 3 वर्षात मी प्रत्येक वर्षी 15-20 अप्लिकेशन करतो,, म्हणजे ज्यांची
अप्रतिम अशी झालेलं आहे,, महालक्ष्मीची हे ढाल तलवार, गणपती पूजन, देवारातले देव,
असं पण
आणि अप्रतिम अशी आजची शिवाची पूजा झालेली आहे,,
40,000 घेतला आणि वरची
शिव माझा खूपच छान दिसत आहे,, सुगंधित हा गजरा पण घालणार आहे, पण नंतर ठेवणार आहे मोगऱ्याचा गजरा,,
आणि ॲक्च्युली अमाऊंट जास्त आहे.
हे हार सगळे मी बनवलेले आहेत,, हे कलश आज सगळे पुजलेले आहेत,, खाली धान्य भरलेलं आहे, वरती पाण्याचा कलश भरलेला आहे,, सफरचंद, सीझनल आंबा, द्राक्ष ही फळं ठेवलेली आहेत,, केळी अजून आणायची आहेत,, बाकीची पूजा आवरलेली आहे बऱ्यापैकी आज,,
हा तिथं हा रिसिट ओपन करा, ते रिसिट सेव्ह करून ठेवा.
चक्रधराय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम मधुसूदनाय नमः,, तुम्ही घ्या,, ओम केशवाय नमः प्या. हा. ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः,, खाली सोडा,, ओम अनिरुद्धाय नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम अनंताय नमः,, हात सांगा,, शिवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
पुढलं पुढलं. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
पुढलं बोट. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
आता इथं मस्तकाला घ्यायचा.
असं पूर्ण आता.
अहम असा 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 हात ठेवायचा. अहम ब्राह्मण मे स्वाहा. थांबा एक मिनिट, एक मिनिट.
सरळ हा, असं सरळ हा.
इथं का लावला तिची पण मी सांगणार आहे माहिती. आता इथं मानायला घ्या. अहम ब्राह्मण मे स्वाहा.
हा, ओम.
आता कपाळाला असा लावायचा, असा इथं असा वाढा हाय तेच.
असं.
हां, आता ही पाचवी बोट. अहम ब्राह्मण मे स्वाहा.
हम्म.
नाकाला, दोन्ही डोळ्याला अहम ब्राह्मण मे स्वाहा.
हातातच ठेवायचं, मोठं धरायचं.
हा, दोन्ही डोळ्याला असा स्पर्श नुसता करायचा, दोन्ही कानाला अहम ब्राह्मण मे स्वाहा. हा, आता एक परत चोळायचा, बिंबीला स्पर्श करायचा. ती पाचवी तिन्ही बोटं एकत्र करायची अशी, बिंबीला स्पर्श पूर्ण लावायचा असा. अहम ब्राह्मण मे स्वाहा. पाठीच्या मणक्याला अहम ब्राह्मण मे स्वाहा. आता छातीला असा ओढायचा. अहम ब्राह्मण मे स्वाहा. दुसरीकडे ओढा असा, दुसरीकडे. अहम ब्राह्मण मे स्वाहा.
असंच ठेवायचं.
आता इथे घ्यायचा असा. अहम ब्राह्मण मे स्वाहा.
हृदयाला,
हा, त्याच बाजूला
इथं असं का?
हृदयाला.
त्याला आणि गुडघ्याला. अहम ब्राह्मण मे स्वाहा. इथे घ्या. त्यातलं कुंकवाचं नाम आहे वायू ईशान्य नैऋत्य. ह्या दिशेनं आपण भस्म भारवायचं. जीवाचं रक्षण करण्यासाठी भस्म भारवायचं आहे. मग 10 दिशा कुठल्या? अधो आणि उदो, म्हणजे आकाश आणि धरती, ह्या दोन्हीने आपण हाताला भस्म लावायचा. आग्नेय कोपऱ्यात भस्माचा फुकायचा. ओम जीव रक्ष म्हणायचा.
असंच करू.
हा, ओम जीव रक्ष.
ओम जीव.
हा, इकडे घ्या. ओम जीव रक्ष.
ओम जीव.
इकडे घ्या. ओम जीव रक्ष.
ओम जीव रक्ष.
पाठीमागे. ओम जीव रक्ष.
ओम
त्या कोपऱ्यात घ्या. ओम जीव रक्ष.
कोपऱ्यात.
ओम जीव रक्ष.
त्या कोपऱ्यात. ओम जीव रक्ष.
सरळ.
ओम जीव
त्या कोपऱ्यात. ओम जीव रक्ष. समोर.
ओम जीव रक्ष.
ओम जीव रक्ष. वरती.
रक्ष.
ओम जीव रक्ष.
ओम रक्ष.
खाली. ओम जीव रक्ष.
ओम
आता कप मोडला. आता त्यांच्यावर तुम्ही नुसता भस्म कपाळाला लावा, हळदी कुंकू करा.
पाणी गेली.
ओम अग्निदेवताभ्यो नमः. अग्निनारायणाभ्यो नमः. ओम अग्निदेवताभ्यो नमः. अग्निनारायणाभ्यो नमः. पंचदेवताभ्यो नमः. अष्टदा प्रकृतीभ्यो नमः. हळदीं समर्पयामि. कुंकुम समर्पयामि.
अजून आहे की तुला पिशवी, ते वेगवेगळी फुलाची आणखी.
दुसरे हा
अशी कोपऱ्यात नाही ठेवा.
तीन तीन क्रॉस.
काडीपेटी घ्या आणि ती कापडाला तिथे लावा.
Tupal mah ini kayak
कापूर.
Nah,
आणि होमाचा पडत फक्त पुढे घ्या.
ताट घेऊन दे काय होमाचं साहित्य काढायला.
घे.
ताट घे बेबे. ते ताटातच नाही तर आम्ही तर ट्रे आहे बेबे. त्यावर एक ताट आहे, ट्रे आहे इथं.
आरती बाजूला ठेवा ते, म्हणजे अडचण येते तुम्हाला.
हे वैभवी, पुष्प आरती ठेवते ते देवाच्या पुढ्यात व्यवस्थित.
खाली ठेव की. ते
सगळे सापडतात. हे तूप पण हे करा, थोडा ते तुपाची काठी आत बुडवायची नाही, सोडायची काठी, ती काठी घ्या, त्यात बुडवा, त्यात बुडवा, त्यात बुडवा ती काठी.
आपली टोकचा.
चालतो. बसायला तुम्हाला येते का बघा.
ए, तुम्ही दोघं कशी बसता बघा या.
आम्ही चौकशी एकत्र बसणार.
इथे या. इथे की मध्ये.
येतात की.
आटपाट नगर होते. त्या नगरात एक महादेवाचे देऊळ होते. एके दिवशी काय झाले, शिव पार्वती फिरता फिरता त्या देवळात आले. सारी पाठ खेळू लागली. डाव कुणी जिंकला म्हणून पार्वतीने गुरुवाला विचारलं. त्यानं शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला राग आला. गुरुवाला तू कोडी होशील म्हणून शाप दिला. तशा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झालं, देऊळी स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी गुरव कोडी पाहिला. त्याला कारण पुशिलं. मुखाने श्री गिरिजेचा शाप दिला. त्या म्हणाल्या, भिवू नकोस, तू 16 सोमवाराचं व्रत कर. अप्सरांनी पुढे सांगितलं, सारा दिवस उपास करावा, संध्याकाळी आंघोळ करावी, शंकराची पूजा करावी, नंतर अर्धा शेर कणिक घेऊन ती तूप, धूप, गुळ खवा हे खावं, मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे सोमवारी 5 शेर कणिक घ्यावी, तूप गुळ घालून चुरमा करावा, तो देवळी न्यावा, भक्तीनं शंकराची षोडशोपचाराने पूजा करावी, नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवा. पुढे त्याचे तीन
रामराज्य करा. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देव ब्राह्मणाचे द्वारे, गाईचे गोठी, पिंपळाचे पारी, सुफळ संपूर्णम. स्टॉप करा.
म्हणून विचारलं. ये की. ये की.
इथं या. इथे ये बेटा.
ओम नमः शिवाय, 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 ओम ते फुलं काढा.
बघ बसले.
माझ्या काढायची फुलं त्याच्यात खाल्यात वाचली. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. लय करू नको, स्टॉप करा. ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. पत्रभागं फलाक्षं भोजनं पितृदेवार्चनं दानं समाप्ति संस्कृत. ओम शांती शांती शांती. देवा, सोळा सोमवार व्यवस्थित पार पडले. 17 सोमवार पण व्यवस्थित सगळं कर बाबा. सगळी व्यवस्थित जीवन जाऊन दे चांगली. आमची मनोकामना पूर्ण कर बाबा. दुसरे घालतात ना, काय घातलं बाबा.
टॉवेल खांद्यावर नंतर घालूया, कपडे घालून जेवायच्या वेळेस देऊया त्यांना, हात पुसायला वगैरे लागणार ना.
ते देताना एकदम ते
पण नंतर त्यांना घालायचे ठेवणार तिथं. ठीक आहे. थांब, लावतो. दोघांना काय आमच्याकडून चुकलं असेल तर माफी मागते आताच.
काय काय व्यवस्थित.
फोटो काढ. चष्मा.
प्रदीप काका म्हणाले ते कोण आलेलं दिसेना झाले.
तोवर आहे अजून वाटेत, अजून कागद सुटलं नसेल त्याला. एक कोणतरी ताट धरायचं आणि पाठ फिरू नका, तसंच मागं तिरकं. तुमची एक जोडी होती.
असू दे, असू दे. म्हणूनच मी सांगितलं म्हणजे तुझ्या टायमाला.
काय होते, गोंधळ होतोय सगळा. आज आमचा लईच उडालाय थोडा, 2 दिवस आम्ही गोंधळातच आहे.
तरी भरपूर तयारी केलाय. होय, करतात बाबा त्या. एवढं करणं पण ते काय होय, मग काय.
आरतीचं ताटच घ्यायचं. ना, ना. घामामुळे चिकटले चांगले.
हा.
नाही, झेंडे.
झेंडे.
जागायची नाही, थांबा.
हा, फोटो काढायला.
फोटो काढायला नाही, व्हिडिओ काढायला. चला, त्याचं ठेवा, स्क्रीनशॉट मारते.
आमचं आयुष्य फोटोतच जातंय.
नाही, नाही, भात असं हे.
उशू ते बंद कर, बंद करते.
बंद करू.
ह्याचं वडीचं बंद करू दे.
कशाचं?
वडीचं.
बंद कर म्हणून सांगितलं की पप्पांना, कर बंद.
पाणी होतं रे त्या ताटात, आमटीवर उकळी का बंद बंद कर.
शांत व्हा.
तुम्हाला जोड्यांचं एकदा एकदा झालंय हो.
हो, झालं झालं.
ही जोडा का नाही हो पहिल्यांदाच आलाय.
पहिल्यांदा आला पण झाला असू दे.
म्हणजे असं त्यांना पहिल्यांदाच बोलवलं.
होय होय,
मागच्या नवनाथांच्या वेळेस पण वहिनी एकट्या चालते नाही होता की तुम्ही तेव्हा हे एकट्या चालत्या.
बरोबर. हा ताई होत्या होते.
तेव्हा पण ही आली.
हा तो हा छोटा बघितलेला मी त्याला.
ते कापूर पण लावायचं तिथं.
मग काळी पेटी आहे का?
नाही माहिती
त्यातल्या ह्याला
मम्मी डायरेक्ट कापराला हे लावून डायरेक्ट यायचं होते.
ते पटकन ठेवे पण दिसते ना असं.
हम्म.
मम्मी तरी छान करते सगळं.
मम्मीच असते आमच्या मम्मीचं.
शिकण्यासारखं मम्मी कडे. ठेवायचं टाकलं. घेऊ वाटलं.
ते बदलायचं असते सोहळ नाही, हे सोहळ्यातच करायचं असते. आणि आम्ही केले हो हे ना नाव ओढा.
लक्षात लावू का?
ओ
असू दे, असू दे.
कसं द्या चालतं त्याला काय.
अहो मी काय काय करा करणार नाही जरा.
घ्या निवांत, कसं काय काय झाले बघा. काय चुकलं बिकलं असेल तर माफ करा.
काय काय
मलिदा वडा.
मलिदा मामाला मलिदा.
मलिदा आणतो, थांबा.